अ, नमस्ते, मी संदीप कोटणीस. अ, शिवाजी हाऊसिंग सोसायटीमध्ये माझं घर आहे आणि इथे अ, आम्ही वेगळ्या पद्धतीची, वेगळ्या प्रकाराची, वेगळ्या प्रजातीची झा झाडं इथे लावली आहेत आणि ती अ, जगवायचा प्रयत्न करत आहोत. अ, सुरुवात जर करायची म्हटलं तर हे ॲडेनियम्स आहेत. अ, आता जनरली आपण जे ॲडेनियम्स बाहेर पाहतो ते एक एकसारखे असतात गुलाबी फुलांचे, पण इथं जे ॲडेनियम्स आहेत ह्याच्यामध्ये कमीत कमी सव्वाशे प्रकारचे अ, सव्वाशे प्रकारचे व्हरायटीज आहेत, सव्वाशे प्रकारचे कलर्स आहेत. आणि ह्याच्यात काही ॲडेनियम्स असे आहेत जे परदेशातले आहेत, अ, यमन, अ, त्यानंतर सौदी अरेबिया, असे जे डेझर्ट जिथे आहेत तिथले अ, हे ॲडेनियम्स आहेत आणि फार रेअर व्हरायटीज आहेत ह्याच्यात. अ, या बाजूला जर आपण पाहिलं तर हे हायड्रोफोनिक्स आहे. हे हायड्रोफोनिक्स म्हणजे ह्याच्यामध्ये आपण अ, एक ह्या ट्यूब्स आहेत, ह्याच्यातून पाण्याचं सर्क्युलेशन होतं आणि आपण अ, बियाणं ह्या कोकोपीटमध्ये अ, किंवा क्ले बॉल्समध्ये लावतो आणि त्याला जे न्यूट्रियंट्स आहेत हे सर्व पाण्यातून दिले जातात. त्याला टायमर असतो आणि त्याच्या माध्यमातून आम्ही कोथिंबीर, पालक, मिरची, टोमॅटो, बेसिल, ब्रोकोली, त्यानंतर वांगी हे सगळं आम्ही इथे उगवतो. इवन मेथी आहे, चेरी टोमॅटोज आहेत आणि ह्याचं उत्पन्न खूप चांगलं आहे. म्हणजे एकदा जर तुम्ही हे लावलं, समजा मिरच्या लावल्या तर दोन तीन महिने तुम्हाला मिरच्याचं चांगलं पीक मिळतं. तुम्ही टोमॅटो लावले तर टोमॅटो भरपूर येतात, वांगी प्रचंड प्रमाणात येतात, पालकसुद्धा खूप येतो, कोथिंबीर भरपूर येते. आणि जिथे आपल्याकडे जागेचा थोडासा अभाव आहे त्या ठिकाणी हायड्रोफोनिक्सला दुसरा पर्याय नाही असं माझं मत आहे. आम्ही गेले कितीतरी दिवस बाजारातून भाजी आणलेली नाही आहे, कितीतरी आता दोन तीन वर्ष झाली आम्ही बाजारातून अगदी क्वचित कधीतरी भाजी आणतो, पण ह्या पालेभाज्या वगैरे तर जनरली आम्ही आणत पण नाही. तर ह्या बाजूला जर तुम्ही आलात तर हे ही जी झाडं आहेत ह्याला आपल्या इथं मराठी भाषेत गोरखचिंच म्हणतात, पण हे गोरखचिंच एक प्रकार आहे, म्हणजे मडागास्करमधनं आलेली ही स्पीसीज आहे. ह्याला इंग्रजी नाव आहे बाओबाब किंवा त्यात एक ॲडन्सोनिया डिजिटाटा म्हणून त्याला हे आहे, टेक्निकल नाव आहे. हे फार रेअर व्हरायटी आहे, ही तुम्हाला इथे कुठेही इझिली पाहायला मिळणार नाही. हे भारतात जेवढे बाओबाब्स आहेत हे मोजले गेलेले आहेत, म्हणजे एवढी रेअर व्हरायटी आहे. तर ही मी आम्ही कलेक्ट करतो आहोत आणि हे मोठे जसे होतील तसे ठिकठिकाणी त्याचं प्लांटेशन करण्याचं मानस आहे.
या याच्या पलीकडच्या बाजूला जर तुम्ही बघाल तर हे कोलोकेशी आहे. हे आप-, आपण जे म्हणजे आळू जे म्हणतो ना, पण आळू आपल्याकडे खायचा आळू असतो. हा, हा डेकोरेटिव्ह आळूचा प्रकार आहे. ह्याच्यात, अ, जवळजवळ पंधरा ते वीस व्हरायटीज आहेत. ह्या सुद्धा, अ, आपल्याला इथं कुठेही पाहायला मिळणार नाही. अ, ह्यातलं हे आता हे सगळ्यात रेअर व्हरायटी आहे, फारोज मास्क ह्याला म्हणतात. तसंच जर तुम्ही हे बघितलं ह्याला, हे पण ह्याला लाल आणि हे पिवळं हे आहे. हे अजून पान, अ, मोठं झालं की आणखी जास्त व्यवस्थितपणे दिसेल तुम्हाला. तर त्याच्याबरोबर इथं आम्ही काही सेक्युलंट्स जे आहेत त्या सेक्युलंट्स हे केलेलं आहे, अ, म्हणजे, अ, रॉक गार्डन कसं केलेलं आहे किंवा वेगळ्या पद्धतीने त्याची मांडणी केलेली आहे. तर अशा पद्धतीचं सुद्धा तुम्ही तुमच्या घरात, अ, हे करू शकता. या बाजू ही सगळी बॉन्साय करण्यासाठी ह्याची तयारी चालू आहे. आपल्या लोकांचा असा समज आहे की बॉन्साय म्हणजे, अ, एक वर्षभरात बॉन्साय येतो किंवा त्याचा शेप आला की बॉन्साय, तसं नसतं. बॉन्साय म्हणजे एक मॅच्युअर प्लांट असतं आणि ती मॅच्युरिटी येण्यासाठी एक सात आठ दहा पंधरा वर्ष लागतात. तर ही त्याची सुरुवात आहे. हे अजून एक पाच सात दहा वर्षांनंतर ह्याला खरा आकार, खरा रूप येणार आहे. तर ह्याची तयारी म्हणून आम्ही हे, अ, बॉन्सायसाठी हे ट्रे ह्याचं ट्रेनिंग चालू आहे ह्या, अ, बॉन्साय पॉट्समध्ये. त्याच्यामध्ये आम्ही वॉटर लिलीज, अ, ग्रो करत आहोत. आता हे, हे जे प्लांट आहे ह्याच-, ह्याला असे, अ, छोटे बटन रोजेस सारखे हे येतात, अ, म्हणजे गुलाबाच्या, गुलाबासारखं हे येतं. इथं मोगऱ्याच्या काही व्हरायटी, व्हरायटीज आहेत आमच्याकडे, त्यात बटन मोगरा पण आहे. हा जो सगळा भाग आहे इथून मागेपर्यंत, इथे वेगवेगळ्या, अ, शेड्सचे प्लुमेरिया आहेत, म्हणजे ज्याला आपण देवचाफा म्हणतो. तर जवळजवळ शंभर, अ, अ, व्हरायटीज आहेत आमच्याकडे, जे आम्ही भारतातून आणि परदेशातून असं, अ, एकत्रित, अ, हे केलेलं आहे. तर, अ, मानस असा आहे की जसे हे मोठे होतील तसं आपण सगळीकडे ह्याचे कटिंग्स काढून ग्रो करून हे लोकांना द्यायचं. म्हणजे आपल्याकडे जे निवडक सात आठ कलर्स जे बघायला मिळतात किंवा सात आठ शेड्स आपण पाहतो, तर अशा एक, आ, सत्तर ऐंशी शंभर शेड जर पाहायला मिळालं तर खूप छान वाटेल. हे, हे सुद्धा आता एका, अ, लॅटराईट रॉकवर हे जेडचं झाड हे केलेलं आहे, ग्रो करायचा प्रयत्न केलेला आहे आम्ही. ह्याला वायरिंग वगैरे केलेलं होतं, तर वायरिंग सोडवल्यामुळे त्याला ते असे हे पडलेले आहेत. हे, हे पण आता ट्रेनिंग चालू आहे. हे आता, अ, पुढे जाऊन ह्याचे सगळ्याचे बॉन्साय होणार आहे. हे वेरिगेटेड वडाचं झाड आहे, त्याचं आता सगळ्या पारंब्या वगैरे प-, फुटायला लागलेलं आहे, त्याचं रूट फॉर्मेशन चांगलं झालेलं आहे. हे अशोकाचं झाड आहे.
हे अझेलिया आहे. हे खरं तर डोंगराळ भागात म्हणजे थंडी जिथं असते त्याच भागात ही अझेलियाची झाडं चांगलं हे होतात, ग्रो होतात. पण ही लकीली आम्हाला आम्ही इथं ग्रो करू शकलेलो आहे, इथं सर्वाईव्ह झालेली आहेत. त्याच्यात खराबी होतात पण त्यातूनही बरेच हे आमच्याकडे सर्वाईव्ह झालेले आहेत. त्याची खूप सुंदर फुलं असतात आणि ती साधारण थंडीच्या दरम्यान आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला खूप छान फुलं पाहायला मिळतात. म्हणजे हे अक्षरशः हे झाड असं फुलांनी भरलेलं असतं, एवढे फुलं आहेत असते येतात त्याला. हे अंजीर आहेत. हे पण एक रेअर व्हरायटीचं झाड आहे. ह्याला अपरकुला कार्या डिकाराय म्हणतात. हे म्हणजे फार आपल्या इकडं हे भारतातलं झाडच नाही आहे मुळात. हे आता आम्ही आणून हे जगवलेली आहेत. इथं देखील हे सगळे बॉन्सायसाठी सगळे रेडी करायचं चालू आहे. चिंच आहे, त्यानंतर प्लुमेरिया आहे, टायगर बार्क फायकस आहे, हे दिवी दिवी प्लांट आहे, हे मेपल आहे. हे मेपल तुम्हाला हे बघायला मिळणार नाही इथं कुठेही. हे रेड मेपल आहे, हे फार रेअर व्हरायटी आहे. आता असे इथं आम्ही रॉक्समध्ये सुद्धा काही झाडं ग्रो करायचा प्रयत्न केलेले आहेत. हे जे रॉक्स आहेत हे सगळे समुद्रातले रॉक्स आहेत आणि हे आम्ही कच्छवर आता हे थोडंसं मिनिएचर बॉन्साय करायचा प्रयत्न केलेला आहे छोट्या पॉट्समध्ये. हे आपल्याला नेहमी भेटणारे झा झाडं आहेत. हे औदुंबराचं झाड आहे, हे बॉटल ब्रश आहे, हे साधं फायकस आहे, हे पण औदुंबर आहे. इथे हे सगळे अजेली आहे. हे पण वेगवेगळ्या कलरचे, हे का काश्मीरवरनं सिक्कीमवरून असे आणलेले आहेत. हे ब्राझिलियन रेन ट्री म्हणून हे पण अतिशय रेअर प्रजातीचं झाड आहे. आपलं भारतातलं हे झाड नाही आहे, हे मूळचं ब्राझीलचं आहे. ते सुद्धा आम्ही आमचं हे लकीली ग्रो करू शकलेलो आहे. त्यात हे आणखीन एक झाड आहे. नंतर हे प्रेमना मायक्रोफिलिया म्हणून प्रजाती आहे. ही सुद्धा भा व्हिएतनामची व्हिएतनामचं हे झाड आहे. हे हे जे आहे हे सगळं व्हिएतनामचं आहे. हे जिमेलिना व्हिएतनाम म्हणून हे पण व्हिएतनामीज झाड आहे. नंतर हे जे आहे हे रायटिया रेलिगोसा म्हणून ही हा प्रकार आहे. तर ह्याची जी फुलं आहेत हे असे उलटी इन्व्हर्टेड येतात, पांढऱ्या रंगाची फुलं येतात, ते इतकी सुंदर दिसतात. तर ते आता म्हणजे उन्हाळ्यात जनरली ह्याचं ह्याला फ्लॉवरिंग होतं आणि अतिशय सुंदर फ्लॉवरिंग होतं. हे हे आम्ही केलेलं आहे. त्यानंतर रेग्युलर आपली जी काही भारतातली जी झाडं आहेत ती ती सुद्धा आहेत.
अ, हे एक थंड प्रदेशातलं पाईन आहे, ते त्याला सुद्धा आता आम्ही अ, हे शेप द्यायचा प्रयत्न करतो आहोत. अ, ह्याचंही काही वर्षानंतर चांगलं बॉन्साय तयार होईल. अ, ह्याला कॅटाय हे म्हणतात.
वैजयंता.
हां, आता हा मराठीतलं नाव मला कल्पना नाही. तर अ, ते ते पण एक झाड, त्यालाही आता काही दिवसानंतर ह्याला शेप द्याय द्यायचा प्रयत्न करू. नंतर बाओबाब मगाशी जे दाखवले त्यातली ही एक वेगळी प्रजाती आहे, म्हणजे ही ॲडन्सोनिया मॅडागास्करेनस म्हणून त्याचं नाव आहे. बाहेर जे बघितले ते ॲडन्सोनिया डिजिटाटा होतं.
डिजिटल.
त्यानंतर हे इथं जे आहे ते प्रॉपर गोरख चिंच आहे. ही जे ही आपल्या भागात जी सापडते ती ही गोरख चिंच आहे. आता इथं जे हे आहे जास्वंद आहे, हे काय म्हणतात त्याला, बेल जास्वंद आहे ज्याला, हां, म्हणजे अगदी छोटे छोटे गुलाबी, पांढरे, पिवळे, केशरी रंगाचे हे जास्वंद आहेत.
हो, जास्वंद.
हे हे सुद्धा रेअर व्हरायटी, कुणाकडे तुम्हाला इझिली सापडणार नाही. त्यातला एकच कलर फक्त सगळीकडे मिळेल तुम्हाला काही ठिकाणी, पण माझे आमच्याकडे जे कलर्स आहेत, व्हाईट, ऑरेंज आहे, येलो आहे, पिंक आहे, हे अगदी रेअर आहे. एक तिथे एक ऑलिव्हचं पण होतं, मी आज दाखवायला विसरलो मी. हे पण बॉन्सायसाठी रेडी करायचे हे चालू आहे. हे डाळिंबाचं आहे. हे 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 एलिका हे आहे, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, काटेसावर जे आहे ना त्याच्यातला हा प्रकार आहे.
काटेसावर, हां, त्यात.
आणि हे झाड आपल्या इकडं मिळत नाही, हे सिक्कीम, कॅलिम्पॉंग त्या बाजूला फक्त मिळतं हे झाड. आपल्या सदाशिवगडा गडावर हे खडकात आलं होतं झाड, मग त्याला एअर लेअरिंग करून त्याचं त्याचं एक झाड तयार केलं आणि मग इथं आणून आता त्याचे त्याचे एअर लेअरिंग केलेलं आहे. मग ह्याला जेव्हा मुळं फुटतील तेव्हा हे कट करून मग हे परत नेऊन गडावर योग्य ठिकाणी लावायचं असं मानस आहे. ह्याच्यातली काही झाडं ही परदेशातली आहेत. आता फॉर एक्झाम्पल हे चायनीज एल म्हणून झाड आहे, हे भारतात मिळत नाही, हे मूळचं बाहेरचं झाड आहे, म्हणजे साऊथ ईस्ट एशियामध्ये हे मिळतं झाड. त्यानंतर हे हे जे झाड आहे हे ब्ल्यू ब्राया म्हणून आहे, हे पण झाड आपलं भारतातलं नाही आहे. नंतर हे जे आहे ते व्हाईट ब्राया आहे, हे पण परदेशातलं झाड आहे.
हे टुडे टुमारो म्हणून आहे. ला लॅव्हेंडर आणि हे असं दोन्ही एका वेळी येतं.
दोन्ही पण
मॅडलिना म्हणून झाड आहे. ह्याला असं गुच्छ येतो, असं गुलाबी कलरचा छान गुच्छ येतो.
एक्झोरासारखा आहे का?
एक जोरासारखा, हा, पण तो असा लांब लांबुडका असतो.
एक्झोराच्या व्हरायटीतलं नाही, लांब.
हे हे एक झाड बघा, हे हा कृष्णवड आहे. हा असं म्हणतात की कृष्ण जेव्हा लोणी खायचे श्रीकृष्ण, तेव्हा ह्या ह्याच्यातून खायचे. ह्याचं असं कपसारखं ह्याचा शेप आहे ह्या पानाचा, त्यामुळे ह्याला कृष्णवड म्हणून नाव देतात.
ही गुटी कलमचं चाललंय का?
हो, गोटी कलम. त्यांना साखरेचा चहा चालतो ना? हां, चालतो. हो हो हो.
ऑलिव्ह
हां, ऑलिव्ह.
कुठनं मिळाली ती?
हे मला वाटतं मी ह्याला काश्मीरवरून आणलं होतं. नाही, हे टर्कीला टर्कीवरून आणलं होतं मी.
बाग तयार करायला किती वर्ष लागली किंवा मेंटेनन्स कसा करतायत आपण?
हे कोविड कोविडपासून आम्ही बाग तयार करायचं काम आम्ही कोविडपासून करतोय. कोविडच्या अगोदर एक वर्षभरापासून हळूहळू चालू हे होतं.
आता किती स्पेसीज आहेत काय
आत्ता स्पीसीज साधारण एक प पन्नास साठ असतील, पण जर व्हरायटीज म्हणला तर फॉर एक्झाम्पल प्लुमेरिया म्हणला तर एक शंभर सव्वाशे नुसते प्लुमेरियाचेच, किंवा कोलोकेशिया म्हणला तर वीस पंचवीस कोलोकेशिया आहेत.
व्हरायटी आहेत?
लिलीज आमच्याकडे एक साठ सत्तर प्रकारच्या लिलीज आहेत.
स्थानिक आणि परदेशी दोन्ही पण आपण हे करतो. मेंटेनन्स त्याचा कसा करतो?
मेंटेनन्स म्हणजे त्याला औषध पाणी जे काही आहे ऑर्गॅनिक, आम्ही कुठलंही इनऑर्गॅनिक फर्टिलायझर वापरत नाही. जीवामृत वापरतो, वर्मी कंपोस्ट वापरतो, नीम ऑइलचा स्प्रे करतो. त्याचं एक हे रेग्युलर शेड्यूल असं ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही जे काही खत पाणी आहे ते करत राहतो. पण इनऑर्गॅनिक खत खताचा वापर आम्ही आम्ही पूर्णपणे टाळलेला आहे आणि त्याचे त्याचे रिझल्ट्सही चांगले दिसत आहेत. आता थोडा वेळ लागतो त्याला, पण अल्टिमेटली ते रिझल्ट्स खूप चांगले आहेत. पण इथं तुम्हाला डेडिकेशन पाहिजे. डेडिकेशन शिवाय तुम्हाला ही बाग जगवता येत नाही, कारण एवढी झाडं त्याला प्रत्येकाला काय होतं काय नाही हे आपल्याला समजलं पाहिजे आणि त्या हिशोबाने आपलं त्याच्याबद्दलचं जे काही हे ॲक्शन प्लॅन आहे तो त्याप्रमाणे आपल्याला करा करणं गरजेचं आहे. ते जर नाही केलं तर मग बाग नाही मेंटेन करता येत. आणि हे सगळ्या रेअर व्हरायटीज आहेत, खूप कॉस्टली व्हरायटीज आहेत बऱ्याचशा, त्यामुळे त्याचं जतन करणं तर फार गरजेचं आहे, कारण हे व्हरायटीज जनरली मिळत नाहीत कुठे. म्हणजे
सामान्य नागरिकांच्यासाठी काय तुमची आव्हान असेल?
मा माझं आव्हान एवढंच आहे, झाडे जगवा, झाडे वाढवा. कारण आता आपण बघायला लागलो सगळीकडे म्हणजे नुसते कॉन्क्रीट जंगल्स होत आहेत आणि ह्या वर्षीचा उन्हाळा आपण पाहिला किती तीव्र होता आणि ह्याच्या पुढचे उन्हाळे ह्याच्या ह्याहीपेक्षा तीव्र होत जाणार आहेत. त्यामुळे जेवढे आपण झाडं लावू आणि जेवढे झाडं जगवू आपण तेवढं तो तापमान कमी करण्यासाठी बेनिफिशियल राहणार आहे. आणि आपण प्रत्येकाने थोड्याफार प्रमाणात जरी आपल्या अंगणात झाडं लावली आणि त्याचं संगोपन केलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं टेम्परेचर कमी होणार आहे. आपले जे काय पक्षी जे आता लुप्त होत निघालेले आहेत, दिसत नाही आहेत, ते पक्षी परत आपण आणू शकू आणि त्या हिशोबाने पॉलिनेशन जर चांगलं झालं तर आणखी झाडं चांगली जगतील आणि येतील, मला असं वाटतं. आणि आपली प्रत्येकाची ही जबाबदारी आहे, कारण आपण आपल्या पुढच्या पिढीला काय देतो हा विचार प्रत्येकाने करणं फार आवश्यक आहे असं मला वाटतं.
धन्यवाद.
पुढच्या पिढीला जर आपण झाडच नाही दाखवू शकलो तर मग ह्याच्या इतकी शोकांतिका काहीच असू असणार नाही असं मला वाटतं.
धन्यवाद.